महानुभाव आपण या विभागामध्ये जेव्हा सभा घेतोय ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके पिंट्याशेठ, ज्यांच्या ज्यांनी खरोखर शेकडो हजारो मनं जोडली आणि जिथे कुठे जावं त्यांच्या नावाचा उल्लेख आहे, त्यांच्या नावाचा गौरव आहे आणि त्यांच्यावरती प्रेम करणारी मंडळी तुम्हाला फक्त या विभागात नाही पण विभागाच्या बाहेर पण मिळतात आणि विशेष करून या विभागामध्ये प्रामुख्याने मिळतात. आज ते देखील आपल्या सोबत नाही, पण त्यांनी जी मनं जोडलेली आहेत त्याच्यामुळे म्हणजे मला जे लक्षात आलं की जेव्हा मी ह्या संपूर्ण pen vidhansabha मतदारसंघाचा एक प्रकारे अभ्यास करत होतो, दौरा करत होतो, तेव्हा मला जाणून आलं की फक्त ह्या विभागामध्ये काहीसा आपल्याला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता दिसून येतोय, बाकी ठिकाणी तेवढा बरोबर दिसून येत नव्हता. त्याचं कारणच प्रामुख्याने होतं की पिंट्याशेठ इथे होते आणि त्यांनी जे काही आजपर्यंत इथे कार्य केलेलं आहे त्याच्यामुळे दिसत होतं.
शेतकरी कामगार पक्षाचा.